गेली अनेक वर्ष प्रतिनिधित्व करूनही नागरिकांवरती आपण यांना पाहिलं का अशा आशयाचे फलक लावण्याचे दुर्दैवी वय ओढवत असेल तर अशा खासदारांकडून विकासाची काय अपेक्षा करायची, असा संतप्त सवाल राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केला. शिवाय विकासाबाबत अकार्यक्षमता झाकण्यासाठी विरोधक माझ्याबाबत जे हीन पातळीवरचे राजकारण करीत आहेत ते त्यांनी सोडावं, मी पुरावे देतो, मग पोपटपंची करणारे राजकारणातून संन्यास घेतील का असा सवाल करीत आता होऊन जाऊ द्या आमने सामने म्हणत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी विरोधकांना खुले आव्हान दिलंय. शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रचारादरम्यान गेल्या पंधरा वर्षापासून कोणत्या समस्या भेडसावत आहेत, खासदारांनी काय केलं याचा लेखाजोखा मांडणाऱ्या नागरिकांनी विद्यमान खासदारांपेक्षा नगरसेवकांची कामगिरी उत्तम अशा शब्दात आपल्या प्रतिक्रिया नोंदवताना आता तुम्हीच आमचे खासदार असा ठाम विश्वास व्यक्त करीत असल्यानं डॉक्टर अमोल कोल्हे यांनी प्रचारात आघाडी घेतल्याची वस्तुस्थिती आहे. विद्यमान खासदारांबाबत आपण यांना पाहिलं का अशा आशयाचे फलक ठिकठिकाणी उभारणाऱ्या हडपसर विधानसभा मतदारसंघामधील नागरिकांनी आता परिवर्तनाचा निर्धार केलाय. यंदा शिरूर लोकसभा मतदारसंघात एकच फॅक्टर अमोल कोल्हे डॉक्टर हा नारा सामान्यासह सुशिक्षित नागरिकांमधून दिला जात असल्यानं परिवर्तन अटळ असल्याचं चित्र आहे. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले की पंधरा वर्ष प्रतिनिधित्व करूनही नागरिकांच्या समस्या सुटत नसतील तरी खेदाची बाब तर आहेत. शिवाय लोकप्रतिनिधीच्या व्याख्येला हरताळ फासला जात आहे. केंद्र शासन स्तरावर रेल्वे उड्डाण पूल, सुसज्ज हॉस्पिटल, वाहतूक कोंडीतून नागरिकांना दिलासा, प्रदूषण कमी करण्यासाठी आरोग्यविषयक उपक्रम, युवकांना करिअर मार्गदर्शन आदी विविध योजना राबवणं सहज शक्य आहे. मात्र त्यासाठी दूरदृष्टी असणं आवश्यक आहे. माझ्याकडे विकासाचा संपूर्ण सूक्ष्म आराखडा आहे आणि तो पूर्णत्वास नेण्याची क्षमताही आहे, असंही यावेळी कोल्हे म्हणाले. गुरुवारी डॉक्टर कोल्हे यांनी हडपसर परिसर पिंजून काढला. तत्पूर्वी सकाळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर आदिती गार्डन मगरपट्टा येथे त्यांनी हास्ययोग सूर्यनमस्कार मॅरेथॉन क्लब अशा विविध क्लबच्या सदस्यांसह नागरिकांबरोबर सुसंवाद साधला.
Initiative for marathon, but this youth needs to be channelized in a different manner also, because rural economy needs to be strengthened. If rural economy is not strengthened, there is a shift of uh, people for employment and there is a strain on basic infrastructure, basic amenities in urban area also. So you need to uh, cater these both areas, and these are policy making decisions. That's why I need your support. I'll be in your touch. I'll be liable. I'll be answerable to each one of you.
It will be, there'll be my uh, office also in uh, Hadapsar constituency, which uh, your uh, current representative, current M P, Honorable M P, doesn't have an office in Hadapsar. So uh, some issues have been pending for last ten years. I'm here with your support, with my people's support, to settle these issues, solve these issues as early as possible.
अ, वहाँ का काम अ, हुआ है. क्या हुआ, पुल का जब भी फ्लाईओवर का इनॉग्रेशन हुआ, उसके तुरंत बाद आचार संहिता लगा है और अ, इसका पूरा जो सिग्नल्स है अपने, उसका लगभग सब काम खत्म हुआ है. टेंडर भी निकला हुआ है, लेकिन अभी काम हम तुरंत कर नहीं सकते. दो बार ट्रैफिक डी सी पी का विजिट हो गया है. सब सिग्नल जो चेंज करना है, अ, जगह उनका थोड़ा सा जो नॉर्थ मेन कोरेगांव पार्क से मगरपट्टा में आते हैं, अ, उसके लिए थोड़ा सा रुका हुआ है. लेकिन अ, जल्दी से जल्दी अ, आपको जो दिक्कत है वही दिक्कत हमें भी है. आपको जो ट्रैफिक का फेस करना पड़ता है वो हमें भी करना पड़ता है. हम तुरंत अ, अभी आपने देखा तो रोड का एक्सपांशन भी चालू है अ, ये साइड से. अ, लोगों का अ, जगह पुलिंग नहीं हो रहा था पी एम सी के पास, उनके पास फार्मर्स के पास बैठ के जगह अ, लेके आगे काम तो शुरू किया हुआ है. थोड़ा सा आपको अभी हमें सपोर्ट चाहिए, थोड़ा जल्दी से जल्दी जितना हो सकता है हम ट्रैफिक का आपका पूरा प्रॉब्लम हंड्रेड परसेंट सॉल्व करेंगे मगरपट्टा के लिए.
क्योंकि मगरपट्टा इतनी बढ़िया सिटी है, <laughs> आने जाने में अगर इतना टाइम लग जाए, और ब्रिज के लिए छह साल वेट किया हम लोग ने, अभी उसके आगे अगर सिग्नल के लिए और छह साल वेट करना पड़े तो।
जी. जी जी जी. नहीं नहीं, इतना नहीं करना पड़ेगा.
नहीं, अभी एक एक वन मंथ में हो जाएगा वो अभी एक खत्म.
एक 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 महीना हमें दीजिए. काउंसिल पे भी बहुत सारे व्हाट्सएप ग्रुप पे भी अ, वही इशू आ रहे हैं. काउंसिल मीटिंग हुआ मगरपट्टा का, उसमें भी वही इशू आ रहा है. दिक्कत हमें सिर्फ अ, आचार संहिता का है, जैसे खत्म हो जाता है, ट्वेंटी नाइन को इलेक्शन है, अ, तुरंत बाद अ, उसके दस दिन बाद हम पूरा काम खत्म कर देंगे सिग्नल्स का.
दिली. प्रदूषण, आरोग्य आणि सुसज्ज हॉस्पिटल केंद्र शासनाच्या माध्यमातून काय करणं आवश्यक आहे यावर एक प्रकारे थेट भेट कार्यक्रमच झाला आणि तो नागरिकांना सुद्धा भावला. यावेळी डॉक्टर कोल्हे यांनी स्थानिक पदाधिकारी आणि काही नागरिकांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी महापौर वैशाली बनकर, माजी उपमहापौर निलेश मगर, विकास रासकर, योगेश ससाने, सुनील बनकर, विठाबाई मगर, अलका मगर, नगरसेविका हेमलता मगर, मधुसूदन मगर, शार्दुल मगर आदींसह नागरिक उपस्थित होते. यावेळी बंटर हायस्कूल, महात्मा फुले वसाहत, जय भवानी वसाहत येथे नागरिकांच्या समस्याही डॉक्टर अमोल कोल्हेंनी जाणून घेतल्या. Bureau report, Maharashtra news live, Hadapsar.
तसं पाहिलं तर कात्रजमध्ये फिरताना काही फ्लेक्स माझ्या नजरेस पडले, आपण यांना पाहिलं. ते फ्लेक्स कुणाचे होते हे सांगायची खरं तर आवश्यकता नाही, पण दहा वर्ष आपण या भागाचं प्रतिनिधित्व करतो आहोत, आपण या भागाचे खासदार बनतो आहोत, असं असताना आपण या भागाच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देत नाही, ही खरोखर मला वाटतं दुर्दैवाची गोष्ट आहे आणि याचा रोष मतदारांमध्ये दिसून आला. कात्रज भागामध्ये राष्ट्रवादीच्या नगरसेविका अमृता बाबर असतील, प्रकाशजी कदम असतील, मनसेचे वसंतजी मोरे असतील, या सगळ्यांची कामं ही कितीतरी पटीनं उजवी आहे आणि हाच अ, अनुभव प्रत्येक ठिकाणी येतो. म्हणजे आता इथे आपण हे आहोत, तिथे नगरसेविका वैशालीताई बनकर असतील, त्यांच्या माध्यमातून होणारी कामं असतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांची कामं ही खासदारांनी काम जी कामं ते सांगतात त्यापेक्षा निश्चितच काही पटीनं उजवी आहेत. आणि हडपसरमधले अनेक केंद्र शासनाच्या अखत्यारीतले अनेक प्रश्न आहेत, या प्रश्नांना हातच घातलेला गेलेला नाहीये. मग अगदी लुलानगरच्या उड्डाणपुलासारखा विषय असेल, वाहतूक कोंडीचे प्रश्न असतील, कचऱ्याचा प्रश्न असेल, इतकंच काय पण हडपसर जेव्हा एका याच्यावर वेगळी स्वतंत्र महानगरपालिका होण्याचा करण्याचा एक विचार येतो, त्यावेळी इथल्या वाढलेल्या लोकसंख्येला त्याची वैद्यकीय गरज भागवण्यासाठी एक सुसज्ज अद्ययावत असं जनरल हॉस्पिटल नसावं. मला वाटतं हे धोरणात्मक दूरदृष्टीचा प्रचंड अभाव या ठिकाणी दिसतोय. जसं पिंपरी चिंचवडमध्ये वाय सी एम आहे, पुण्यामध्ये ससून हॉस्पिटल आहे, तसं हडपसरमध्ये एक सर्वसाधारण रुग्णालय सुद्धा सुरू करता येऊ नये, एखादं युवकांसाठीचं करिअर गायडन्स सेंटर सुरू होऊ नये, एखादं युथ गायडन्स सेंटर सुरू होऊ नये, क्रीडा संकुलांची काय अवस्था आहे, माता भगिनींच्या आरोग्य सुविधांच्या बाबतीत काय अवस्था आहे. मला वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येत्या एकोणतीस तारखेला मताच्या रूपानं या सगळ्याचं उत्तर जे दहा वर्ष प्रतिनिधित्व करतायत त्या सन्मान्य खासदारांना मिळेल.
वारंवार मालिकेचा मुद्दा पुढे केला जात आहे. खाली तुम्ही उमेदवारी अर्ज भरल्यानंतर फ्लॅट घाण ठेवलाच नव्हता असा मुद्दा विरोधकांनी उकरलेला आहे.
मला वाटतं विरोधकांनी हीन पातळीवरचं राजकारण सोडावं. सहा महिन्यांपूर्वी माझ्या वडिलांचं दुर्दैवी निधन झालं आणि आपल्याकडे वडिलांचं निधन झाल्यानंतर वडिलोपार्जित संपत्तीचा जो भाग असतो त्यामध्ये तो कुठे हा त्यांनी शांतपणे बघावा. छत्रपती संभाजी महाराजांविषयी जी आस्था आहे, जे प्रेम आहे, त्याचे दाखले मला या अशा पद्धतीनं बेगडी शिवप्रेम दाखवणाऱ्या व्यक्तींना द्यावेसे खरोखर वाटत नाही. पत्ता हा माझ्या मागच्या मुलाखतींमध्ये जो फ्लॅट चा जो हा जो विषय आलेला आहे याचं मला भांडवल खरोखर कधीच करायचं नव्हतं. एका टॅप झालेला फोन नंतर ही गोष्ट लोकांसमोर आली. या गोष्टीला दीड पावणे दोन वर्ष होऊन त्या एकोणतीस तारखेला मताच्या रूपानं या सगळ्याचं उत्तर जे दहा वर्ष प्रतिनिधित्व करतायत त्या सन्मान्य खासदारांना मिळेल.
वारंवार मालिकेचा मुद्दा पुढे केला जात आहे. खाली तुम्ही उमेदवारी अर्ज भरल्यानंतर फ्लॅट घाण ठेवलाच नव्हता असा मुद्दा विरोधकांनी उकरलेला आहे.
मला वाटतं विरोधकांनी हीन पातळीवरचं राजकारण सोडावं.
सहा महिन्यांपूर्वी माझ्या वडिलांचं दुर्दैवी निधन झालं आणि आपल्याकडे वडिलांचं निधन झाल्यानंतर वडिलोपार्जित संपत्तीचा जो भाग असतो त्यामध्ये तो किती हा त्यांनी शांतपणे बघावा. छत्रपती संभाजी महाराजांविषयी जी आस्था आहे, जे प्रेम आहे, त्याचे दाखले मला या अशा पद्धतीनं बेगडी शिवप्रेम दाखवणाऱ्या व्यक्तींना द्यावेसे खरोखर वाटत नाही. पत्ता हा माझ्या मागच्या मुलाखतींमध्ये जो फ्लॅट चा जो हा जो विषय आलेला आहे याचं मला भांडवल खरोखर कधीच करायचं नव्हतं. एका टॅप झालेला फोन नंतर ही गोष्ट लोकांसमोर आली. या गोष्टीला दीड पावणे दोन वर्ष होऊन गेले जेव्हा मालिका सुरू होत होती. एकतर या क्षेत्राचा शून्य अनुभव विरोधकांना आहे हे त्यांच्या या मला वाटतं बालिश अशा कमेंट्सवरून दिसून येतं. या हीन पातळीवरचं राजकारण त्यांनी थांबावं, कारण मालिका ही राजकारण नाही. आणि जर पत्ता दिला, सगळे पुरावे समोर ठेवले तर ही पोपटपंची करणारे राजकारणातून संन्यास घेणार का, याचं फक्त एकदा उत्तर द्यावं. होऊन जाऊ द्या आमने सामने. छत्रपती संभाजी महाराजांचं प्रेम हे सच्च आहे, हा सच्चा मावळा आहे. मी पुरावे दाखवतो, तुम्ही राजकारणातून संन्यास घ्या.